नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं स्वर्गीय शिवाजीराव पोमण यांच्या स्मरणार्थ आदर्श कार्यकर्ता पुरस्कार तसेच आदर्श सरपंच पुरस्कार वितरण समारंभ शुक्रवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. आदर्श सरपंच पुरस्कारानं माननीय सौ मंदाताई शेंडकर सरपंच सोमर्डी तसेच उद्धव भाऊसो भगत माजी सरपंच राजुरी यांना तर आदर्श कार्यकर्ता पुरस्कारानं दिलीप कटके माजी सरपंच भिवरी यांना सन्मानित करण्यात आले. सदर प्रसंगी बोलताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शिवाजी पोमन सारखा कार्यकर्ता होणे नाही. शिवाजी पोमन यांनी पुरंदर तालुक्यामध्ये सरपंच म्हणून काम केले होते. त्यांनी पंचायत समिती सदस्य म्हणून काम केले, पक्ष संघटनेमध्ये तालुका अध्यक्ष म्हणून काम केले. तसेच तळागाळातल्या नागरिकांना न्याय देणारा, जमिनीवर पाय ठेवून काम करणारा कार्यकर्ता, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांना मदत करणारा, रात्रंदिवस लोकांना उपलब्ध होणारा कार्यकर्ता, मग त्यामध्ये पोलीस स्टेशनचं काम असो, दवाखान्याचं काम असो, यांसारख्या अनेक कामांसाठी सहज उपलब्ध असणारा म्हणून त्यांची खऱ्या अर्थानं ओळख होती. त्यांच्या स्मृतींची कायम आठवण राहावी म्हणून त्यांच्या स्मृती खऱ्या अर्थानं जपण्याचं काम वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या तसेच जालिंदर कामटे यांच्या माध्यमातून होत आहे. हे खरे कौतुकास्पद आहे. यावेळी बोलताना जालिंदर कामटे यांनी सांगितले की मागील आठवड्यात झालेल्या कार्यक्रमाला दादा आले नाही. जुन्नरमध्ये त्यांचा एक कार्यक्रम सुरू होता, परंतु त्या दिवशी प्रचंड पाऊस असल्यामुळे जुन्नर ते पुरंदर असा हेलिकॉप्टरनं प्रवास करणं अडचणीचं ठरत होतं. हेलिकॉप्टर लँड होण्यासाठी अडचण निर्माण होत होती. हे खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना बळ देऊन त्यांच्याकडून समाजाची सेवा करण्यासाठी एक प्रकारची ऊर्जा निर्माण करण्यासाठी आवश्यक आहे. मी परत त्यांना एकदा सन्मानित करेल असा शब्द दादांनी दिला होता. दादा, तुम्ही कार्यकर्त्यांना न्याय देता, त्यांना प्रेरित करता, त्यांचं महत्त्व वाढवता, त्यामुळे तुमच्यासारखा नेता या महाराष्ट्रात होणे शक्य नाही. कार्यक्रमास मारुती भाऊ किंडरे, शिवाजी पोमण यांच्या पत्नी श्रीमती शमा पोमण, मुलगा शंभू पोमण तसेच कुंभारवळण गावचे माजी सरपंच श्री सचिन पठारे, आस्करवाडी गावचे सरपंच श्री जालिंदर वाडकर, सोमर्डी गावचे माजी सरपंच शांताराम बापू बोराडे, भाजप किसान मोर्चाचे अध्यक्ष श्री संदीप उर्फ पांडुरंग देवकर, पुरंदर तालुका भाजप पश्चिम मंडल अध्यक्ष संदीप बबनराव कटके, किरण शांताराम कटके, मनोहर घिसरे, गोसावी बुवा मंडळ अध्यक्ष शेखर बापू कटके, राजेंद्र ताम्हाणे इत्यादी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.